Audio Jungle.
वृद्ध मातापित्यांचा स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. वृद्ध मातापिता सेवक किसनराव देशमुख यांच्या माध्यमातून गंगामाई वृद्ध मातापिता सेवा संघ बेल्हे यांच्या वतीनं वृद्ध मातापित्यांचा स्नेहमेळावा आज बेल्हे येथील बाजारतळ येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी हरिभक्तपरायण विशाल महाराज हाडवळे यांची प्रवचनरूपी सेवा संपन्न झाली. वृद्ध मातापित्यांनी मनोगत व्यक्त करताना किसनराव देशमुख यांच्या कार्याचे कौतुकही केले, तर उपस्थित वृद्ध मातापित्यांना ब्लँकेटचे वाटपही करण्यात आले. हा कार्यक्रम लोकवर्गणीतून होत असल्याचं किसनराव देशमुख यांनी सांगितलं. सुरुवात त्यांनी स्वतःपासून केल्यानं या कार्याला आज मोठा हातभार लागत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. वृद्ध मातापिता संघाच्या वतीनं स्वप्नवेद अनाथालय मंगरुळ येथे धान्याचं वाटप तर गोशाळेला चाराही देण्यात येत असतो. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर दत्ता खोमणे यांनी केलं, तर अन्नदान महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
कबुली देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. सेवा मनुष्याला सात्विक बनवते आणि हिंदू धर्म संस्कृतीचे पाच स्तंभ आपण शेवटी सांगितले, गो, गायत्री, गीता, गोविंद आणि गंग आणि गंगामाता. एक चांगल्या प्रकारचं ज्ञानदान आपण या ठिकाणी केलं. निमित्त आहे दरवर्षाप्रमाणे आपल्या बेल्हे गावामध्ये गंगामाई वृद्ध माता पिता सेवा संघाच्या वतीने वृद्ध माता पित्यांचा जो मेळावा आपण या ठिकाणी घेतो किंवा जो स्नेहमेळा आपण या ठिकाणी घेतो, त्या निमित्ताने आपण या ठिकाणी सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. मी महाराजांना या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीनं दिलेल्या ज्ञानाबद्दल धन्यवाद देतो आणि गंगामाई वृद्ध माता पिता सेवा संघाच्या वतीनं जो स्नेहमेळावा आयोजित करण्यात येतो आपल्या बेल्हे गावामध्ये, त्याचं हे चौथं वर्ष आहे आणि या चौथ्या वर्षाला सुद्धा भरभरून प्रतिसाद म्हणजे माननीय देशमुख साहेब ज्या वृद्ध माता पित्यांची सेवा करतात त्या सर्व माता पिता या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी गंगामाई वृद्ध माता पिता सेवा संघाच्या वतीनं आपणा सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
अ, किती वर्ष झाली आता अ, तुम्ही वृद्ध माता पित्यांचा कार्यक्रम घेताय?
अ, वृद्धांचा माता माता पित्यांचा स्नेह मेळावा जो आहे तर तो साधारण चार वर्षे झाली.
अ, आज किती लोक या ठिकाणी आलेली आहेत?
आता साधारण साडेतीनशेच्या पुढं आलेत.
अ, कसा कसा प्रोग्राम केलाय आज सकाळवर?
प्रोग्राम आता अ, श्री गणेशाचं पूजन, भारत मातेचं पूजन आणि हरिभक्तपरायण विशाल महाराज हाडवळे यांच्या प्रवणाने प्रवचनाने सुरुवात केली आणि पुढील अ, ज्येष्ठांचे मनोगत आणि त्यानंतर अन्नदान भोजनाचा कार्यक्रम.
अ, ब्लँकेटचं वाटप आहे.
हा ब्लँकेट साधारण दोनशे ब्लँकेट आणलेली आहेत. ते वृद्ध माता पित्यांना जे गरजू आणि गरीब कुटुंबातील आहेत अशांना ते ब्लँकेट वाटप करणार आहोत.
आता हे जे कार्यक्रम करता याचं फंडिंग कसं करता?
फंडिंग आता समाजातून असे काही दानशूर व्यक्ती पुढे आलेत की त्यांनी हा कार्यक्रम संपूर्ण कार्यक्रम जवळजवळ वाहून नेलाय.
म्हणजे लोक वर्गणीतून
हा लोक लोकसहभागातून हा विषय चालू आहे.
लोकसहभागातूनच
हो, लोकसहभागातून हा कार्यक्रम चालू आहे.
किती ब्लँकेट वाटप आहे
आता दोनशे ब्लँकेट आणलेत.
आणि त्यानंतर अन्नदान आणि कार्यक्रम सांग.
हो, अन्नदान आणि कार्यक्रमाची सांगतात. आज दुसरी गोष्ट अशी, स्वप्नवेध अनाथालय, लहान मुलांचं जे अनाथालय आहे तिथे साधारण एक कट्टा बाजरी आणि थोडा खाऊ आणि राजाराम पाटील वृद्धाश्रम पांगरी माथा जुन्नर या ठिकाणी एक कट्टा ज्वारी आणि फळफळावळ, तसेच राजुरीमध्ये गोशाळेचं एक केंद्र आहे त्या ठिकाणी एक छोटा पिकअप आपण गायींना चारा देणार आहोत.
का संपणार नाहीये?
असा कार्यक्रम आहे.
तर स्वप्नवेध.